नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर आपण सर्वांचं स्वागत करतो. आपल्या याच लक्ष न्यूजच्या या लक्ष कट्ट्याच्या माध्यमातून विविध व्यक्तिमत्वांचा आपण या ठिकाणी आध्यात्मिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, अशा विविध क्षेत्रांमधल्या महान कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांना आपण या कट्ट्यावर आमंत्रित करत असतो. तसंच आज आपण आपल्या या लक्ष कट्ट्यावर गुरुवर्य आणि महान कार्य आणि विद्यार्थ्यांना, युवकांना मार्गदर्शन करणारे ज्योतिषवर्य माननीय या ठिकाणी डॉक्टर नरेंद्र धारणे सर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं प्रथमतः या लक्ष कट्ट्यावर स्वागत करतो आणि या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातील लोकांना आमंत्रित करत असतो आणि आज आमचं अहोभाग्य आहे की आपल्या या ठिकाणी वेळ मिळाली आणि या ठिकाणी आपलं मार्गदर्शन मिळतंय. आणि प्रथमतः सर्वांनाच मकर संक्रांतीच्या देखील हार्दिक शुभेच्छा. गुरुजी, मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत हा पहिला सण वर्षातला, काय सांगाल नक्की मकर संक्रांताबद्दलची काही भ्रम आहे, कपड्यांबद्दल आहे? प्रथमतः हाच प्रश्न विचारेल की वस्त्र कोणची घातली पाहिजे, कशा प्रकारे असली पाहिजे, काही भ्रम आहे, काय सांगाल?
पहिले मकर संक्रांतीच्या सगळ्या आपल्या दर्शकांना शुभेच्छा, तसंच लक्ष न्यूज चॅनलला शुभेच्छा. त्या माध्यमातून मला संधी दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आता मकर संक्रांत हा सण दरवर्षी येतो, हिंदूंचा प्रमुख सण आणि प्रत्येक नवीन वर्षाचा पहिला सण आपला हा असतो. मकर संक्रांतीचं महत्व म्हणजे यावेळेस मकर राशीला सूर्य झाला. त्याचं महत्व काय, तर मकर ही एक व्यावसायिक रास मानण्यात येते कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये. ज्यावेळेस सूर्य मकर राशीला जातो त्यानंतर माणसाचे कर्मस्थान, ज्याला आपण वर्कशीट किंवा रोजचे कामं म्हणतो, काम धंदा नोकरी, या बाबतीतल्या शुभ घटनांना सुरुवात होते. म्हणून मकर संक्रांतीला आर्थिक दृष्टीने अत्यंत महत्वाचं मानण्यात येतं, कारण ह्या मकर संक्रांतीनंतर प्रत्येक उद्योगधंद्यांची वाढ होते, धंद्यांची एक प्रकारची ग्रोथ बरोबर संपूर्ण लोकांना नवीन रोजगारांच्या ज्या गोष्टी असतात त्याही मोठ्या प्रमाणात सुरू होतात. म्हणून मकर संक्रांत ही ह्या अर्थाने सृष्टीवरच्या ज्या रचना आहेत त्याच्यात एक प्रकारची ग्रो किंवा ग्रोथ होण्याचा सुरुवातीचा काळ असल्यामुळे मकर संक्रांतीला महत्व आहे. दरवर्षी मकर संक्रांती येते आणि काळा कपडा घालण्याचं महत्व संक्रांतीला कायम प्राचीन काळापासून आहे. का बरं? तर काळा रंग हा घातला असताना आपण सूर्यकिरणांमध्ये काळ्या रंगामध्ये एक प्रकारची शक्ती असते सूर्यकिरणांना शोषून घेण्याची, जी या सध्याच्या स्थितीत दरवर्षी संक्रांत ज्यावेळेस असते त्यावेळेस थंडीचा मोसम असतो. त्यामुळे काळे कपडे घातल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते जी आपल्या शरीरासाठी आवश्यक असते. म्हणून काळा कपडे घालण्याची एक पद्धती आहे. काळे कपडे घालू नये ही यावर्षी काही बरेच ठिकाणी लोकांनी असा एक प्रचार केलेला आहे, ते तसं काही नाही. काळ्या वस्त्राचा आणि मकर संक्रांतीचा काहीही संबंध नाही. यावर्षी संक्रांत काळ्या कपड्यावर आहे, ते 9 रंग जे आहेत, सप्तरंग जे आहेत, ते कोणत्या कोणत्या रंगावरती असतेच. त्या काळ्या कपड्याला म्हणून काळे कपडे घालून असं नाही. काळे कपडे घालण्याची भूमिका ही आपल्या शारीरिक उष्णतेचीच आहे, आरोग्यशास्त्राशी संबंधित आहे. म्हणून काळे कपडे जरूर वापरावे, कोणताही याच्यात विचार करण्याची जरूरत नाही. आणि या बाबतीत युवकांसाठी सुद्धा ही मकर संक्रांत फार महत्वाची आहे, कारण या वर्षी मकर संक्रांतीनंतर उद्योगधंद्यांच्या मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. अनेक युवकांना रोजगाराच्या संधी वाढणार आहेत, कारण यावर्षी मकर संक्रांत जी आहे त्याच्यात वृश्चिक राशीसाठी अत्यंत चांगली आहे, धनुराशीसाठी चांगली आहे, मकर राशीसाठी चांगली आहे. या राशीचे जे युवक असतील किंवा युवती असतील त्यांना अनेक प्रकारच्या नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध होतील किंवा अनेक व्यापारी असतील त्यांना व्यापारात चांगल्या प्रकारचा लाभ झालेला दिसेल. आणि काहींना थोडं नुकसानदायक, नुकसानदायक म्हणजे अगदी त्रास असतो असं नाही, पण पाहिजे त्या प्रमाणात यश काही वेळेस मिळत नाही. त्यात काही राशी यावर्षी कन्या रास आहे, तूळ रास आहे, यांना यावर्षी ती मकर संक्रांत पाहिजे त्या प्रमाणात फायदेशीर नाही, पण खूप नुकसान असंही काही नाही, पण पाहिजे त्या प्रमाणात यश नाही हा भाग आहे. तर हे मकर संक्रांतीचे राशींचे बल असतात, त्यामुळे युवकांच्या दृष्टीने ही मकर संक्रांत अत्यंत शुभ आहे. अनेकांना रोजगाराची संधी पुढच्या 2 महिन्यात अनुभवास येतील. हा महत्वाचा यावर्षी मकर संक्रांतीच्या बाबतीतला एक मुख्य मुद्दा आहे.
निश्चितच यामध्ये व्यावसायिक दृष्ट्या आपण सांगितलं की कोणत्या राशींना फलदायक आहे आणि यामध्ये नक्की कशा प्रकारे युवकांनी आता काही नवीन व्यावसायिक असतील कशा प्रकारे काय उपासना केल्या पाहिजे या वर्षासाठी, काय सांगाल आपण?
आता युवकांना तर मी तर काय मार्गदर्शन करत असतो, त्या त्या स्वरूपातल्या असणाऱ्या आपल्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन प्रमाणे जर जॉब किंवा नोकऱ्या मिळत असेल तर उत्तमच आहे, पण युवकांनी स्वयंरोजगाराकडे वळणं अत्यंत आवश्यक आहे. सेल्फ एम्प्लॉयमेंट हा मंत्र फार महत्वाचा आहे, कारण आपल्याला कल्पना असेल का भारत देशाची लोकसंख्या जगामध्ये 1 नंबरची झाली, त्यामुळे इथे उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात चालतील, कारण आपल्या देशात सगळ्यात जास्त युवकांची संख्या असल्यामुळे अनेक प्रकारचे उद्योग करायच्या संधी पण सध्या आहेत. त्यामुळे युवकांना हा संदेश आहे का ग्रहस्थिती इतकी अनुकूल आहे स्वतंत्र रोजगारांसाठी, हे जर तुम्ही घेतल्या तर 100% तुम्ही रोजगारामध्ये सेट व्हाल, व्यवसायात चांगल्या प्रकारे आर्थिक लाभाच्या संधी भविष्यात कायम मिळतील. त्यामुळे रोजगार, स्वयंरोजगार हा एक मुख्य संदेश मला युवकांना देण्याची इच्छा करतो की जेणेकरून तुम्हाला त्याचे शुभत्व येणाऱ्या कालखंडात या संपूर्ण वर्षात मिळेल अशा प्रकारचा हा कालखंड आहे. त्यामुळे संक्रांत ही युवकांनी स्वयंरोजगार ही भूमिकेतून बघावी आणि त्याप्रमाणे स्वतंत्र काय आपल्याला रोजगार निर्माण करता येतील त्या बाबतीत जर विचार केले तर या संक्रांतीचे अत्यंत शुभ फळ त्यांना मिळतील अशा प्रकारचं हे वर्ष आहे.
निश्चितच यामध्ये आता जे काही नवीन व्यवसाय येतातच आहे, पण त्याचबरोबर आरोग्याबद्दल काय नेमकं कोणत्या राशीला कशा प्रकारे असणार आहे, कोणत्या राशीला फलदायक आहे, कोणत्या राशीला अफलदायक आहे किंवा कोण नुकसानदायक आहे, काय सांगाल?
आता आरोग्यविषयक समस्या म्हटलं नक्षत्रांवर ते असतात. ज्या व्यक्तीचं जे जन्म नक्षत्र आहे त्याप्रमाणे आरोग्यविषयक गोष्टी असतात. तर यावर्षी जे नक्षत्र आहे चित्रा, स्वाती, विशाखा या जे नक्षत्र म्हणजे जे कन्या राशीचे लोक आहेत किंवा तूळ राशीचे लोक आहेत यांना आरोग्याच्या थोडाफार समस्या जाणू शकतील. पण जे वृश्चिक, धनु आणि मकर म्हणजे अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा ही नक्षत्र जे आहेत ज्याच्यावर ज्यांचा जन्म आहे त्या लोकांना उत्तम आरोग्याचा लाभ मिळेल. तर थोडं कन्या राशी आणि तूळ राशी या दोन गोष्टी राशींना थोडं आरोग्य समस्या यावर्षी दिसतात. आणि ज्या इतर राशी आहेत मेष किंवा वृषभ यांना एक मध्यम आहे, म्हणजे कोणताही वाईट पण परिणाम नाही आणि अशुभ पण नाही, त्यामुळे त्यांचं आरोग्य आणि हे दोन्ही गोष्टी बॅलन्स राहतील. अशा प्रकारचा हा सध्या राशींचा मकर संक्रांतीचा एक फलित यावर्षी आहे.
निश्चितच यामध्ये काही उपासना असतील, आपण एक सांगू शकाल युवकांना किंवा व्यावसायिकांना काय उपासना करता येतील आणि कशा प्रकारे ते करतात?
उपासनाच्या बाबतीत यावर्षी सगळ्यात उत्तम उपासना राशीप्रमाणे तर प्रत्येकाच्या असतातच, पण एक जनरल उपासना म्हणाल तर भगवान सूर्यनारायणाची उपासना करावी. सूर्य आत्मा जगदस्तस्तु भष्य असं म्हटलं, म्हणजे भगवान सूर्य हे संपूर्ण विश्वाचे आत्मा आहे, त्यामुळे अधिकाधिक त्यांची उपासना. उपासना म्हणजे काय, दररोज सूर्यदर्शन घेणे, सूर्य नमस्कार घालणे शक्य असल्यास तुम्हाला. युवकांनी सूर्यनमस्कार जर घातले तर सूर्याला नमस्कारही होतो आणि सूर्य उपासनेचा असणारा एक प्रभावी अनुभव आपल्याला आयुष्यात येतो. युवकांनी, युवतींनी सुद्धा, ज्यात युवती वेगळ्या नाही, युवती पण सूर्यनमस्कार करू शकतात. तर सूर्य उपासना या वर्षी युवकांनी केल्यास त्यांना आत्मतेज प्राप्त होईल. एक प्रकारची मोठी प्रभावी शक्ती त्यांच्या असणाऱ्या संकल्प शक्ती जी म्हणतो आपण ती त्यांच्यासाठी या वर्षात निर्माण होईल. त्यामुळे युवकांसाठी सूर्य उपासना युवक युवतींसाठी या वर्षात अत्यंत उपयुक्त आहे. आणि बाकी त्या त्या राशीप्रमाणे असतात. मग आता कोणाला कोणत्या उपासना याचा एक अभ्यासात्मक गोष्टीने सांगता येतील, जर नंतर संपर्क केला कोणी तर कोणते एक्झॅक्टली पाहिजे त्यांच्या राशीनुसार ते सांगता येतील. पण एक इन जनरल सूर्य उपासना या वर्षी ही अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे सगळ्यांना एक आत्मतेज प्राप्त होईल आणि जीवनात अपेक्षापूर्तीकडे आयुष्य त्यांचं जाईल.
या वर्षी काही आपल्या माध्यमातून काही पुस्तक भेटीला येण्याची शक्यता आहे का युवकांसाठी किंवा आपल्या वाचक वर्गासाठी? आपले बहुतांश पुस्तक या ठिकाणी आपण दरवर्षी किंवा प्रकाशित होत असतात. यावर्षी काय आपल्याकडे अपकमिंग काही पुस्तक आहे का? असणार तर कोणत्या प्रकारचं असणार, काय त्याची माहिती आहे?
आता मी ऑलरेडी 9 पुस्तकं लिहिलेच आहेत. हे संपूर्ण संग्रही पुस्तक आहे, हे मनशक्तीवर लिहिलेलं आहे, उपासनेवर पण लिहिलेलं आहे, काही ज्योतिषविषयक पण आहे. युवकांसाठी 100% एखादं पुस्तक लिहायचा मानस आहे, त्याविषयी विचार माझा चालूच आहे. तर युवकांना अधिकाधिक मोटिवेट होणं अनेक गोष्टींसाठी, जीवनातल्या व्यसनाधीनता निघून जावी, कोणत्याही प्रकारे व्यसनांमध्ये युवक अडकू नये, कोणत्याही ड्रग्ज वगैरे सारख्या गोष्टींमध्ये नशेच्या आहारी कोणी जाऊ नये, अधिकाधिक जीवनामध्ये नैराश्य युवकांना येऊ नये, या उद्देशाने युवकांसाठी एक पुस्तक लिहिण्याचा विचार आहे. युवक आणि सध्याचा कालखंड या विषयावर आणि युवकांसाठी या विषय एक विचार चालू आहे आणि त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन होईल अशा प्रकारची एक पुस्तक या वर्षात डिसेंबरच्या आत माझं लिहिण्याचं काम चाललं आहे.
निश्चितच. जाता जाता युवकांना आपण नक्की काय मार्गदर्शन कराल, काय एक कान मंत्र द्याल?
स्वयंरोजगार हा एक युवकांना मंत्र मुख्य देईल, कारण येणारा कालखंड हा स्वयंरोजगारांचा आहे, सेल्फ एम्प्लॉयमेंट. नोकरीच्या मागे अकारण धावत बसण्यात अर्थ नाही, त्याच्यातून आयुष्याचा वेळ वेस्ट होतो. सगळे लोक म्हणतात गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, तर गव्हर्नमेंट जॉबांची उपलब्धी आणि बसणारे लोक याच्यात प्रचंड तफावत आहे. 0.1% सुद्धा जॉब नाही आणि लोक 100 मुलांमागे एक दोनच जॉब, अशी परिस्थिती गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आहे. परत त्याच्यात आरक्षण हे विषय आहे जे अत्यंत दुर्दैवी परिस्थिती. त्यामुळे नोकरी हा विषयाकडे जाण्यापेक्षा व्यवसाय, स्वयंरोजगारांकडे वळावं. यासाठी मी तुम्हाला गुजराती, सिंधी, पंजाबी या लोकांचं उदाहरण, मारवाडी या लोकांचं उदाहरण देईन. हे लोक कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्यांच्या मागे कधीच धावत नाही, स्वतःच्या रोजगार निर्माण करतात तर त्याच्यातून ते आयुष्य स्वतःसाठी समृद्धी निर्माण करतात. आपण हे बघा, कोणता सिंधी माणूस कधी नोकरी करताना पाहिलाय? कोणते गुजराती जास्तीत जास्त क्वचित एक 2-4% सोडा, पण 90-95% गुजराती नोकरी करत नाही, 99% मारवाडी नोकरी करत नाही आणि 100% सिंधी नोकरी करत नाही. तरी ते समाज आज इतके विकसित आहे. किंवा 100% जैन लोक सुद्धा नोकरी करत नाही, तरी सुद्धा हे लोक अत्यंत विकसित आणि स्वतः एक प्रकारे त्यांनी अत्यंत प्रभावी समाजात ठेवलेले, आर्थिक दृष्टीने असो कोणत्याही बाबतीत ते अत्यंत पुढे असतात. दानधर्मामध्ये हे लोक पुढे असतात, कारण आयुष्यात तेवढी ते संपत्ती स्वतःसाठी निर्माण करतात. कशाच्या माध्यमातून ते एवढे पुढे गेले? तर स्वयंरोजगार. तर स्वयंरोजगार ही काळाची गरज आहे आणि युवकांना हा फार मोठा संधीचा कालखंड सध्या आहे. आणि त्यामुळे 2024 या वर्षात जर तुम्ही अशा काही स्वतःसाठी संधी निर्माण केल्या योग्य हेरून, त्या त्या ज्या एरियात आपण असतो त्या ठिकाणची आवश्यकता हेरून, तर तुम्ही आयुष्यात प्रचंड संपत्ती कमवाल, असा हा सध्याचा कालखंड आहे.
निश्चितच यामध्ये खूप चांगलं आपण मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांना, युवकांना वेळ दिला, त्यासाठी प्रथमतः आपले मी आभार व्यक्त करेल. आणि आपल्याला जर संपर्क साधायचा असेल तर आपण काय आपला दूरध्वनी क्रमांक सांगतो?
माझं पंचवटीत ऑफिस आहे आणि तुम्ही नंबर माझा बघू शकता. माझा नंबर आहे 9890046273, 9890046273. तुम्ही कधी पण फोन करू शकता किंवा वेब आपल्या आपल्या चॅनलला जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी ते सुद्धा माझा नंबर देऊ शकता.
आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जर आपल्याला गुरुजींना संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देखील संपर्क क्रमांक असणार आहे. आणि खूप चांगल्या या ठिकाणी आपण वेळ दिला आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आमच्या समस्त लक्ष न्यूज या टीमच्या वतीनं आपले हार्दिक हार्दिक आभार व पुढच्या वाटचालीस देखील हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि न्यूज चॅनलला शुभेच्छा. शुभम भवतु.